श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, रात्री खूप पाऊस झालेला आहे आमच्याकडे आणि आताही थोडीशी झिमझिम चालूच आहे. तर मी आज आषाढ महिना चालू आहे, तर म्हटलं महिलांनी ही सगळे कामे आपल्याला उरकून घ्यायची आहे. आषाढ महिन्यामध्ये तुम्ही केलेले आहे का? देवीचा कुळाचार करायचा आहे आपल्याला ह्या महिन्यामध्ये. देवीची ओटी भरायची आहे, नेवैद्य दाखवायचा आहे. तर रांगोळी वगैरे काढून झाली, नंतर देवपूजा करून घेतली आणि आषाढ महिना संपत आला होता, तर मी नेवैद्य वगैरे दाखवलाच नव्हता, कारण आम्ही आपल्याला कुळदेवीला तर काही जाणं शक्य नाही होत. त्याच्यामुळे मी आमच्याकडे आमची जी देवी आहे, आमची महालक्ष्मी आई जी आहे, तर आमच्या गावाकडे आम्ही जात असतो दरवर्षी, पण ह्या वर्षी आमचं जा काही जाणंच झालं नाही, त्यामुळे आम्ही घरीच नैवेद्य दाखवून घेतलेला आहे देवीला. नंतर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून घेतलं आणि जे पुस्तक आहे आपल्याला त्या केंद्रामध्ये मिळून जातं, देवीचा मान सन्मान आपल्या कुळदेवीचा, त्या पुस्तकामध्ये कुंकुमार्चन वगैरे सगळं दिलेलं असतं. तर आज मंगळवारही होता, मी मंगळवारी आणि शुक्रवारी कुंकुमार्चन करत असते श्रीयंत्रावरती. तर आज देवीला तर पाऊस चालू होता खूप, म्हटलं आता मी नैवेद्य तर तयार केलेला होता, पण म्हटलं आता जायचं कसं पावसामध्ये, त्याच्यामुळं मग घरीच देवीच्या फोटोला नैवेद्य दाखवून घेतला आणि मग नंतर पाऊस उघडल्यावर मग आम्ही नैवेद्य घेऊन गेलो देवीला. नंतर देवपूजा करून झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवला. तर आमच्याकडे गोड पुऱ्यांचा नैवेद्य असतो, तर भजी, असं आपलं वरण भात वगैरे, कुरडई पापड, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. कोणी मेथीची भाजी करतं, कोणी पुरणाचाही नैवेद्य दाखवतात, आमच्याकडे फक्त गोड पुरीचं दाखवतात. तर मी आषाढ महिन्यात आम्ही दोन तीन वेळा नैवेद्य दाखवत असतो, पण ह्या वेळेला काही नैवेद्य दाखवून झालाच नाही, त्यामुळे म्हटलं आता आषाढ महिनाही संपत आलेला आहे. तर आषाढ महिन्यात आपल्याला देवीची सेवा करायची असते, कुळदेवीची आपल्याला कुळाचार करायचा असतो, आपल्याला म्हसोबालाही नैवेद्य दाखवायचा असतो. आमच्याकडे दही भाताचा नैवेद्य दाखवतात म्हसोबाला. आपण चैत्र नवरात्रीला तर नैवेद्य दाखवतोच देवीला, पण आपल्याला आषाढ महिन्यात पण आपल्याला देवीची सेवा करायची असते, आपल्याला देवीचा कुळाचार करायचा असतो. तर आपण नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला जी सवाष्ण आहे, एखादी सवाष्ण बोलून आपण तिला जेवू घालायचं असतं. तर मी चौरंगावरती वस्त्र अंथरून घेतलं, तर मग घरीच देवीची पूजा करून घेतली, फोटो स्वच्छ पुसून घेतला, हळदी कुंकू वाहून घेतलं फोटोला आणि दिवा प्रज्वलित करून घेतला, फोटोला हार घालून घेतला. तर घरीसुद्धा आपण करू शकतो, ज्यांना बाहेर जाणं शक्य नाही तर आपण घ घरीसुद्धा देवीचा कुळाचार करू शकतो. आपण घरी देवीची ओटी भरायची असते, देवीला नैवेद्य दाखवून तुमचं जाणं शक्य नाही झालं तर आपण घरी नैवेद्य दाखवून घ्यायचा. जवळपास जर तुम्हाला मंदिर नसेल देवीचं तर तुम्ही तो नैवेद्य जो आहे तो गाई देवीच्या नावाने आपण गाईलासुद्धा घालू शकतो. तर आमच्याकडे पाऊस चालू होता म्हणून मी घरीच नैवेद्य दाखवून घेतला एकदा देवीला आणि मग नंतर आम्ही पाऊस उघडल्यानंतर देवीला गेलो होतो. तर वर्षातून आपण आपल्या कुळदेवीला गेलंच पाहिजे. तर हा आषाढ महिना संपण्याच्या आधी आपण एकदा तरी सगळ्यांनी देवीला नैवेद्य दाखवून घ्या, देवीची ओटी भरून घ्या, आपल्या देवीचा कुळाचार करून घ्या. तर तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची, आपल्याकडे कोरी साडी असेल ती कोरी साडी घ्या, त्याच्यावरती तांदूळ, थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आणि सुपारी एक रुपया आणि टिकली बांगडी असेल, हळदी कुंकू वाहून घ्या. आणि नारळ द्यायचा आहे आपल्याला ओटीमध्ये किंवा नारळ तुम्ही फोडूही शकता मंदिरात जाऊन, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण देवीची ओटी भरायची आहे. ज्यांना कुळदेवीला जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या जवळ जिथं पास देवीचं मंदिर असेल तिथं आपण देवीची ओटी भरून देवीला नैवेद्य दाखवून घ्यायचा, कारण कुठंही देव एकच आहे, कोणतीही देवी आपण देवी स्वरूप प्रत्येका देवीला नैवेद्य दाखवून घ्यायचा. नंतर मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला घरी आणि आरती वगैरे करून घेतली. तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा असतो. आपण एक वेळेला तरी हा पाठ करावा, म्हणजे आपल्या देवीची जी सेवा आहे ती आपल्याला करायची असते. तर आपल्याला पूर्ण पाठ करणे शक्य नसेल तर आपण रोज तीन तीन अध्याय किंवा दोन दोन अध्यायसुद्धा घेऊ शकतो, कारण बऱ्याच केंद्रांमध्ये सामूहिक दुर्गा सप्तशती पाठ चालू असतात आणि ज्यांना जाणे शक्य असेल तर खूपच चांगलं आहे की जे जातील त्यांना. तर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ जर करणे शक्य नसेल तर आपल्याला सिद्ध कुंचिका स्तोत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. तर ह्या अमावस्येपर्यंत आपल्याला एकदा तरी दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. तर ह्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला जेवढ्या देवीची सेवा करता येईल तेवढी करा. देवीला आपल्याला नैवेद्य घेऊन जा, देवीची ओटी भरा. तर आमच्या जवळपास एका देवीचं मंदिर होतं जे लक्ष्मी माता मंदिर म्हणून, तर आम्ही तिथं गेलो आणि मग आम्ही देवीची ओटी जी आहे जी घरी आम्ही दाखवली तुम्हाला ती, तर तिथे जाऊन आम्ही ते देवीचं नैवेद्य वगैरे दाखवून आलो देवीला आणि देवीचं दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे देवीची ओटी वगैरे भरून घेतली, देवीला नैवेद्य दाखवून घेतला. तर तुमच्याकडे नैवेद्य कोणी अकरा दाखवतं, कोणी एकवीस, कोणी सात, कोणी पाच अशा प्रकारे दाखवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने करा, पण आषाढ महिन्यामध्ये देवीला नक्की नैवेद्य दाखवा, देवीचा कुळाचार नक्की करा. तुम्ही अमावस्येला पण नैवेद्य दाखवू शकतात, कारण आता आषाढ महिन्याचे शेवटचा दिवस आहे अमावस्या म्हणजे, तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.